12 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं.
नक्सलियों ने जो आत्मसमर्पण किया है, क्या कहेंगे?
मला असं वाटतं की ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त इनाम असलेले अशा प्रकारचे हे जे माओवादी आहेत, यांचं आत्मसमर्पण हेच इंगित करत आहे की माओवादाची कंबर तुटली आहे. आता कंबर मोडलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्या गोष्टीकरता ते हिंसा करत होते ते मृगजळ होतं. त्यांनी आता पुन्हा भारताच्या संविधानावर पूर्ण विश्वास दाखवत मुख्यधारेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मी त्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः आपण बघितलं असेल तर पहिल्यांदाच पूर्ण गणवेशात शस्त्रासहित आत्मसमर्पण होताना देखील आपण बघितलं. यातनं एक संकेत आणि संदेश उरलेले जे माओवादी आहेत त्यांना जातोय की तुम्हीही आत्मसमर्पण करा. आत्मसमर्पण केलं तर तुमचंही जीवन चांगलं होईल, नाही केलं तर त्यांना आवश्यकतेप्रमाणे अटक केली जाईल किंवा त्यांनी हल्ला केला तर प्रतिहल्ल्यात त्यांना न्यूट्रलाइज केलं जाईल.